श्री स्वामी समर्थ. शारदीय नवरात्रीच्या आधी घरातून काढून टाका या पाच गोष्टी, ज्यामुळे वाढते नकारात्मकता. शारदीय Navratri दोन हजार पंचवीस पंचांगानुसार दरवर्षी आश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून शारदीय Navratri सुरू होते. या दिवशी देवी दुर्गा पृथ्वीवर येते असं मानलं जातं. मान्यता आहे की प्रतिपदेपासून नवमीपर्यंत माता दुर्गेच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. या काळात घरांपासून मंदिरांपर्यंत आणि धार्मिक स्थळांपर्यंत देवीची मोठ्या उत्साहात आराधना केली जाते. हिंदू धर्मात Navratri ला सकारात्मक ऊर्जा आणि आनंदाचा सण मानलं जातं. त्यामुळे या सणाच्या आधीच घरातून काही वस्तू काढून टाकल्या पाहिजेत, नाहीतर घरात नकारात्मकता येऊ शकते. चला तर त्याबद्दल जाणून घेऊया. शारदीय Navratri दोन हजार पंचवीस. यावर्षी शारदीय नवरात्रीची सुरुवात बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून होत आहे. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनी सुरू होईल. हा मुहूर्त सकाळी आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत राहील. दुसरा शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत राहील. शारदीय नवरात्रीच्या आधी घरातून काढून टाका या पाच गोष्टी. धार्मिक मान्यतेनुसार Navratri येण्यापूर्वी घरात ठेवलेल्या तुटलेल्या फुटलेल्या वस्तू जसे की भांडी, खेळणी आणि इलेक्ट्रॉनिक वस्तू काढून टाका. विशेषतः जर काचेची भांडी किंवा आरशात तडे गेले असतील तर ते लगेच काढून टाका, कारण यामुळे अशुभ संकेत मिळू शकतात. शारदीय नवरात्रीच्या आधी तुम्ही तुमच्या घरातील मंदिरातून देवी देवतांच्या तुटलेल्या किंवा खराब झालेल्या मूर्ती काढून टाका. यामुळे घरातील सकारात्मकतेवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. नवरात्रीच्या आधी घरात ठेवलेलं तुटलेलं फर्निचर, जुने डब्बे आणि गंजलेली भांडी घरातून काढून टाका. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येऊ शकते. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीच्या आधी घरातून जुनं आणि बंद पडलेलं घड्याळ काढून टाकावं. यामुळे कामात अडथळे येतात. वास्तुशास्त्रानुसार नवरात्रीच्या आधी जुने आणि फाटलेले कपडे घरातून काढून टाकावेत. ते ठेवल्याने गरिबी येते. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.